नमस्कार, मी घाटगे शंकरराव जयवंतराव, बारामती. इथे येण्याचं कारण आमचे माने सर. साधारणपणे साखर म्हटलं की सगळे गडबडून जातात आणि असताही तसं चालता येत नाही, बोलता येत नाही, नीट नेटकं खाता येत नाही, पिता येत नाही. समोर दिसते पण त्याचा आस्वाद घेता येत नाही, नेत्र सुख सुद्धा घेता येत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे माझा मित्र निकम, गेल्या चार महिन्यापूर्वी त्याचे दोन्ही डोळे बंद झाले होते शुगरमुळं. योगायोगाने आमची गाठ पडली. Antox - D आणि Antox - T त्यानं चालू केलं. दहा दहा एम एल सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. त्याच्यामध्ये ते औषध घेतल्यानंतर त्याची साखर जवळजवळ साडेचारशे होती. पंधरा दिवसांनी त्याची साखर ब्याऐंशी आली. ब्याऐंशी ब्याऐंशी आल्यानंतर पुण्याला केरकर डॉक्टरांच्याकडे आम्ही घेऊन गेलो होतो सुरुवातीला. त्यांनी सांगितलं बुवा याची काही ऑपरेशन होणार नाही. आणि हा त्याच्या मुलाला सांगितलं, मुलाने मला सांगितलं हा आंधळा झाला. त्याच्यानंतर पायाला जखम होती दीड वर्ष. बारामतीचे नॅशनल डॉक्टर वाबळे यांनी सांगितलं अंगठा काढा. योग आपला गाठ पडली, त्याला ते औषध चालू केलं. पंधरा दिवसांनी जखम पूर्ण बरी झाली. ओके पाय आहे, वाचला अंगठा. ह्या व्यक्तीने बस बस ही व्यक्ती टेरेसवर जाऊन आत्महत्या करण्याच्या मार्गावर होती. दिसत नाही तर पुढे काय करायचं? मग आमची गाठ पडल्यानंतर ते बघ त्याला अजून भर-, भरून येते, त्याच्याबरोबर आम्हालाही भरून येते, कारण आपल्यामुळं किंवा या संस्थेमुळं एक जीव वाचलेला आहे. समक्ष उदाहरण. तसं बिचाऱ्याचं ऑपरेशन झालं, आता स्वतःच्या ऍक्टिव्हिटी स्वतः करू शकतो. एखादी वस्तू दिली तर तो ओळखू शकतो, माणसाचा चेहरा ओळखू शकतो. असा त्याचा प्रवास झाला. आणि आमच्या किंवा या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला जीवदान मिळालं. त्याबद्दल या सर्व लोकल लोकांचं, इथल्या एम डींचं मी माझ्या वतीनं आणि निकमांच्या वतीनं अति-, अतिशय आभारी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. पुढच्या इंट्रोडक्शनला थोडंफार आपण बोलूया.
निकम साहेबांनी परवा फोर व्हीलर चालवलेले आहे. रस्त्यावर.
जोरदार टाळ्या होऊ दे त्या निकम साहेबांसाठी.
आता हे बारामतीचे निकम साहेब आपले मनोगत व्यक्त करतायत.
मी सुनील निकम. मला सुरुवातीला ज्यावेळेस माझे डोळे गेले त्यावेळेस सर आले तिथं, त्यांनी मला पाच महिन्यापूर्वी सांगितलं होतं की औषध चालू कर. मी मला जास्त महाग आहे, मला काही नको. पण ज्यावेळेस रक्त आले, नजर बंद झाली, त्यावेळेस मी आता शुगर तर कमी झाली पाहिजे, ऑपरेशन तर करायचे. डॉक्टर सहा डॉक्टरांनी बारामतीतलं सांगितलं की तुला दिसणार नाही, तू तयारी ठेव. आणि मला आपलं संपलंय. <laughs> सर आले, चालू केलं, दहा दिवसात शुगर कमी झाली, ऑपरेशन सक्सेस झालं. आता ही डोळे तीन वर्षापूर्वी बंद होता, हा डोळा असा लुकलुक करायला लागलेला आहे आणि पायाचे गोळे पूर्ण जाम होते. हे पायाचे गोळे पण लूज झाले. जखम दीड वर्ष अजिबात ब- बरी होत नव्हती, आता पूर्ण जखम बरी झालेली आहे. इतकं म्हणजे ज्याने भोगले त्यालाच माहिती आहे. आत्तापासून मी रोज मी कधीही शंभर पाऊल चालून चा- म्हणजे चालू नव्हतो. मी आज रोजचं दहा हजार पाऊल चालतोय आणि आता एकदम फ्री वाटतंय. माझं एकच काम होतं, माझं शॉप आहे बारामती चौकात, जायचं आणि दुकानावर बसायचं, परत माघारी यायचं, एवढंच काम होतं. चालणं अजिबात नव्हतं. पण आता ना चालल्याशिवाय करमत नाही. इतका माझ्यात बदल झाला आणि मी आता गप बसणार नाही.
कशामुळे झालं?
हे प्रॉडक्टमुळे अजून मला प्रॉडक्टचं नाव सुद्धा माहीत नाही आहे अँटॉक्स, पण मी चालू केलेलं आहे.
आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनने असे अनेकांना जीवदान दिलेलं आहे. काहींना पाय काढायला सांगितलेला होता, पण ज्या वेळेला आमचे D O P R O यांच्या संपर्कात ते पेशंट येतात त्यावेळेला आपले Antox - D आणि Antox - T हे चालू केल्यानंतर दोन महिन्यामध्ये त्यांची जखम वाळते आणि त्यांचा पाय वाचवला जातो. समजा त्यांना ही माहिती मिळाली नसती, आपल्या Antox - D आणि Antox - T औषधाबद्दल माहिती मिळाली नसती तर ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार काय आता पाय काढायचा आहे काढून टाका असंच म्हटलं असतं, लाखो रुपये खर्च केले असते. पण आपलं हे औषध म्हणजे जवळजवळ नवसंजीवनी आहे आणि शुगर पेशंटला अतिशय उपयोगी असणारं हे Antox - D आणि Antox - T आहे. त्याचबरोबर आपल्या संस्थेचे आणखी दुसरेही प्रोडक्ट आहेत, ते सगळे प्रोडक्ट अतिशय उत्तम दर्जाचे आहेत, आयुर्वेदिक आहेत, कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. माझी आपणाला नम्र विनंती आहे, आपण आपापल्या भागामध्ये गेल्यानंतर तिथल्या समाजाचं प्रबोधन करा, तिथल्या परिसरामध्ये असलेल्या लोकांचं प्रबोधन करा आणि त्यांना पुनर्जन्म द्या, त्यांचं जीवन सुखकर करा, समाधानकारक करा, अशी मी आपणाला संस्थेच्या वतीने विनंती करतो.
आलायसा काय?
धन्यवाद.
बरं, मग तुम्हाला वेळ लागेल जरा.
बघा, मार्केटिंग करणं किंवा आता अशा पद्धतीचं शेअरिंग इथं तुमच्यासमोर ठेवणं ह्याचा मागचा उद्देश आहे की आपल्या औषधाबद्दलची माहिती तुम्हाला द्यावी.
हा, वेळ लागेल. तासभर लागेल.
आम्ही ज्यावेळी संस्था सुरू केली होती, संस्थेचा मेन हेतू हा आमचा सामाजिकच होता आणि समाजामध्ये परिवर्तन घडवणं ह्यासाठी संस्था काढली होती.
खाली या, खाली तुम्ही. किती वेळ
औषध विकणं, प्रोडक्ट विकणं हा आमचा हेतू नव्हता, पण गरज असल्यामुळं आणि औषधामुळेच ते सगळ्या गोष्टी शक्य होणार आहेत.
या या ट्रेनिंगमध्ये या. खालती या, खालती ट्रेनिंग.
त्यावेळी मग रिसर्च करून हे काही फॉर्म्युला.